नमस्कार आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास गोवा प्रदेश काँग्रेस पक्षानं महादे नोकऱ्या रोजगारांच्या संधी निर्माण करणे आरक्षण जमिनींचे रूपांतर थांबवणे अशी आश्वासने देणारा कोकणी मराठी आणि इंग्रजी भाषेत एकवीस वचनांचा जाहीरनामा प्रसिद्ध केला दॅट वी आर फायटींग अंडर ऑन द ओपोजिशन पार्टीज कम टुगेदर आणि ज्या ज्या राज्यात जे जे पक्ष इलेक्शन लढतात ती पार्टी आपला जाहीरनामो डिक्लेर करतात सो आज गोयात इंडिया अलायन्स नॉमिनेटेड कॅन्डिडेट इज काँग्रेस पार्टीच सो आय थिंक फोकस मोर ऑन द पॉइंट नॉट ऑन द

सगळे पक्ष जे बाकीचे जे विरोधी जे आशिले ते सगळे एक झाले फक्त एकटा उरला सो परत तुम्ही आणि ते कन्फ्युजन घालला का वी हॅव टेकन एव्हरीबडी ऑन अरे मला सांग फाल्या उमेदवार इलेक्शन कमिशन काँग्रेस सिंबॉल घालतले हाचेर व्होटिंगाचेर इंडिया अलायन्सा घालचे ना सो प्लीज डोंट मिस गायड दीपल ऑफ गोवा इट इज काँग्रेस कॅन्डिडेट हु इज फायटिंग विच इज अंडर इंडिया अलायन्स ऑल हॅव कम टुगेदर सो आमच्या मेनिफेस्टोतो पहिला पॉइंट असा तो प्रोटेक्टिंग एनवायरमेंट फॉरेस्ट वाईल्ड लाईफ आणि गोची आयडेंटिटी अँड सेफ गार्डिंग अवर लाईफ मदर रिवर मादई दुसरो सगळ्यात महत्त्वाचा जो दोन हजार बावीसांच्या असेंब्ली इलेक्शन स्क्रॅपिंग ऑफ थ्री लिनियर प्रोजेक्ट्स एंड हॉल्टिंग कोल्ड ट्रान्सपोर्टेशन एंड सेविंग गोवा फ्रॉम बिकमिंग अ कोल हब आज मगगाव तालुक्याचे लोक आणि इतर वाटरचेन वळसो होता ते लोक आज अक्षरशः थं त्रासिले तांचे मुद्दे तांचे इशूज घेऊन पॉइंट आसा तिसरो पॉइंट इज क्रिएटिंग जॉब एम्प्लॉयमेंट गिविंग प्रायोरिटीज टू लोकल यूथ इन गव्हर्नमेंट एज वेल एज प्रायव्हेट सेक्टर चौथो

बट वी आर सिरियस क्रिएट हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर वीथ द हेल्प ऑफ सेंट्रल गव्हर्मेंट टू प्रोव्हाइड एफोर्डेबल हेल्थ केअर फेसिलिटी टू गोव्ह आज प्रत्येक गोयकार हा जे आपल्या हेल्थ सेंटरात वेग थंच सुविधा जिवं मेळात जे दोत नसतात हे प्रत्येक गोयकारन फेस केले असतात मंगेशीत मगो कार्यकर्त्यांची बैठक भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष तथा माजी खासदार विनय तेंडुलकर यांच्या उपस्थितीत संपन्न झाली मतभेद विसरून नाईक यांना निवडून आणूया असे यावेळी मगोचे अध्यक्ष दीपक ढवळीकर म्हणाले

<ज़ागा>। मुरगावचे आमदार संकल्प आमोणकर यांनी भाजप कार्यकर्त्यांसह दक्षिण गोवा लोकसभा उमेदवार पल्लवी धेंपो यांचा मुरगाव मतदारसंघात घरोघरी प्रचार केला गोयचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतांनी आमच्या लिडरशिपाक जे वचन दिले असा दोन्ही सीट नॉर्थ गोवा आणि साऊथ गोवा जिंकून देतले आणि साऊथ गोवा हे साठ हजार वोटांना जिंकून देतले त्याच्या आमचा सगळ्यांचा प्रयत्न चालला मॅक्सिमम वोट काढप आपल्या आपल्या मतदारसंघातून काढून दिवस होतो प्रयत्न असा त्याच्या आख्खे कार्यकर्ते इतले चार्ज झालेले असा त्या लोकांक सगळ्यांना कन्व्हिन्स करपाक लागलेलो असा ला आणि डोर टू डोर वचून लोकांकडे आम्ही वोट मागपाक लागलेले जसे की आमचे इलेक्शन किंवा हे आमचे इलेक्शन हा किती मोदीचे इलेक्शन म्हटल्यारच आमचे इलेक्शन आणि जे लागून आज जो आमचा प्रायम मिनिस्टर वावर करतात आज दहा वर्ष झाली आणि तिसरे टाईम ते प्रधानमंत्री बसोवून सगळ्यांचा हातभार जाय म्हणून हे डोर टू डोर स्टार्ट केले असा आता वॉर्ड नंबर वनातून आज स्टार्ट केलेले असा हे वॉर्ड नंबर वॉर्ड नंबर वन टू वॉर्ड नंबर आम्ही कंप्लीट करतले एव्हरी आम्ही एव्हरी वचून रिक्वेस्ट करतले हा एज अ आमदार कॉन्स्टिट्युंसी हा पर्सनली वयतला डोर टू डोर प्लस आमची सगळी बूथ कमिटीज जे पन्ना प्रमुख असा हेवूय सगळेजण पर्सनली आपल्या कॅपेसिटीचे बीन सेन इट्स नॉट इझी फॉरेपीचे तुम्ही कशा पळतात एटी पर्सेंट म्हणतात वोटी बीजेपी काढले प्रचार चालू असा सो आवडेल पण जो मला जे लोकांनी उत्तर दिलेले असा आणि हा कोणाचे कार्यकर्त्यांचे वेल विशरांचे ग्राउंड रिलेटी त्यांची ग्राउंड रिअलेटी असा लोक कॉन्फिडंस असा की अंशी टक्के वोटी काढू शकता आज जेव्हा लोक कॉन्फिडंस झाला लोकांकडू शकतात आज जो आमचं टार्गेट असा एटी पर्सेंटाचे ते लोक काढलेले लोक इतले उमेदीन लोक काम करतात हा त्यांच्या बरोबर असा बट आज ग्राउंडाचे जे काम करतात त्यांना त्यांना रियलिटी कळटा आज आमचे मायनिटली पन्ना प्रमुख आमचे बुथाचे काम चाललेले असा येऊ शकतात कोण येऊ शकणार कियाक लागून इतले शकले मायनटली काम चालू असा